नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील टॉपिकला सुरुवात करणार आहोत. त्याचं नाव आहे क्रमवाचक संख्या विशेषण. नाव टाका पटकन मित्रांनो, काय नाव टाकायचं आहे? क्रमवाचक संख्या विशेषण. संख्या विशेषण काय नाव टाकायचं? क्रमवाचक संख्या विशेषण. त्याची व्याख्या सुद्धा अगदी सोपी आहे, पण जर तुम्हाला कळाली तरच तुमच्यासाठी पूर्ण टॉपिक सोपा जाणार आहे, नाहीतर तुम्ही कन्फ्युज होणार. गणनावाचक, संख्यावाचक, क्रमवाचक काय नेमकं, त्याच्यामध्ये कन्फ्युज व्हायचं नाही, म्हणून व्याख्या नीट वाचायची. व्याख्या काय दिली तुमच्या स्क्रीनवर लिहिलेलं आहे की एखाद्या वाक्यामध्ये किंवा ज्या वाक्यामध्ये विशेषणाद्वारे संख्येचा क्रम लावला जात असेल, काय वाक्य आहे नीट समजून घ्यायचं, ज्या वाक्यामध्ये विशेषणाद्वारे संख्येचा क्रम लावला जात असेल तर ते वाक्य कशामध्ये येतं मित्रांनो? क्रमवाचक संख्या विशेषणामध्ये. तुम्हाला उदाहरण सुद्धा सोडवून दाखवणार आहे, म्हणजे काही क्षणात तुम्हाला सर्वांना क्लिक होऊन जाईल की क्रमवाचक संख्या विशेषण कशा प्रकारे ओळखतात. आणि ज्यांच्याकडे नोट्स आहे, तुमच्याकडे जर नोट्स असतील तर तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न आलेला आहे, त्याचा पटकन उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. ज्यांना कळालं नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप अगोदर पहिलं उदाहरण आहे स्टेप बाय स्टेप सोडून दाखवतो की कशा प्रकारे ओळखतात. बघा, पहिला प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पहिला प्रश्न आहे की मी आत्ताच दहावी पास झालो. काय? मी आत्ताच दहावी पास झालोय. बघा, नाव टाकायचं, प्रश्न टाकूयात आपण. मी आत्ताच दहावी पास झालो. मी आत्ताच दहावी पास झालो. हे काय झालं? एक वाक्य झालं मित्रांनो, मी आत्ताच दहावी पास झालो. पण प्रश्न काय होता? ज्या वाक्यामध्ये विशेषणाद्वारे संख्येचा क्रम लावला जात असेल, संख्येचा क्रम कसा लावला जातोय? विशेषण. हे याच्यातले क्रमवाचक ओळखायचंय. क्रमवाचक तेच आहे. व्हेरी गुड मित्रांनो, बघा त्यांच्याकडे नोट्स आहे, त्यांनी पटापट उत्तरे सुद्धा दिले. व्हेरी गुड मित्रांनो. याचा क्रम काय येईल? दहावी. काय येईल? दहावी. याचा क्रमवाचक संख्या विशेषण येणार आहे. क्रमवाचक संख्या विशेषण याचं योग्य उत्तर असणार आहे. ज्या वाक्यात विशेषणाद्वारे संख्येचा क्रम लावला जातोय, विशेषण आहे ना, मी आत्ताच पास झालो असं जर म्हटलं आपण तर कळेल का तुम्हाला? मी आत्ता पास झालो, पण काय पास झालो? पोलीस भरती पास झालो, वनरक्षक पास झालो, का दहावी पास झालो, बारावी पास झालो, पहिली पास झालो, दुसरी पास झालो, काय झालो कळालं का तुम्हाला? अगोदर मी जर फक्त असं वाक्य लिहिलं की मी आत्ताच पास झालो, कळणार का? नाही कळणार. फक्त एवढंच कळणार की तू पास झालाय, बरोबर. पण विशेषणाद्वारे विशेषण ओळखायचंय. काय ओळखायचंय की काय पास झाला, तर हा दहावी पास झालेला आहे. म्हणून याच्यामध्ये संख्यावाचक विशेषण काय येणार मित्रांनो? संख्यावाचक विशेषण. त्याच्यातला सुद्धा उपप्रकार कोणता? क्रमवाचक.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, तसंच हा दहावी पास झालेला आहे. म्हणजे हा काय झाला? क्रम झाला त्याचा. कळालं ना? म्हणून क्रमवाचक संख्या विशेषण कसं ओळखायचं? तुम्ही आत्ताच पास झालो, याच्यामधले जर दहावी आलं तर दहावी हे काय असणार त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी, सॉरी ऑप्शन क्रमांक बी. ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे, जे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलंय. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. अशाच प्रकारचा अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. तुमच्याकडे नोट्स आहे म्हणून तुम्ही काही क्षणात मी सोडवायच्या अगोदर तुम्ही सर्वांचं उत्तर होतं, कारण तुम्हाला माहिती आहे जर मागील लेक्चर हे झालेलं आहे तर त्याच्या पुढील लेक्चर हेच असणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे तुम्ही उत्तर दिले, खूप छान प्रकारे तुमचा अभ्यास चालू आहे. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. टेन्शन घेऊ नका बिलकुल सुद्धा, तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. अशाच प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, बघूयात पोलीस भरतीला आजपर्यंत 1998 ते 2024 पर्यंतच्या भरपूरसे IMP प्रश्न आजपर्यंत कशा प्रकारचे प्रश्न येऊन गेलेले आहेत, कशा प्रकारचे प्रश्न येत आहेत सध्याच्या लेवलला आणि कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकता, बघूयात कशा प्रकारचे प्रश्न पोलीस भरतीला येतात. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर द्यायचे. ठीक आहे, चला तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो, बघा काय प्रश्न आहे आणि काय त्याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न पूर्ण वाचायचा नेहमी आणि ऑप्शन सुद्धा पूर्ण वाचायचे. ठीक आहे, प्रश्न काय आला मित्रांनो? पुढे जाऊन डावीकडे वळा, तेथे पहिला बंगला सरांचा आहे. सरांचा प्रश्न पण असा दिलेला आपल्या टीमने की सरांचा डावीकडे पहिला बंगला आहे, पण सर काही बंगल्यामध्ये राहत नाही मित्रांनो. व्हेरी गुड, बघा उत्तर दिले तुम्ही चांगले, व्हेरी गुड, खूप छान. सर काही बंगल्यामध्ये राहत नाही. काय प्रश्न होता नीट समजून घ्यायचा, पूर्ण वाचायचा प्रश्न नीट समजायचा नेहमी. प्रश्न आहे की पुढे जाऊन डावीकडे वळा, तेथे पहिला बंगला सरांचा आहे. सरांचा काही बंगला नाही आहे, पण इथे ऑप्शन मध्ये नीट वाचायचंय, प्रश्न नीट वाचायचा आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देताय. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा पहिला प्रश्न आलेला आहे, तोपर्यंत यांचे योग्य उत्तर येऊन सुद्धा गेले. व्हेरी गुड, खूप छान. प्रयत्न करा, जे नवीन असतील ते सुद्धा प्रयत्न करा, प्रयत्न करा. व्हेरी गुड, व्हेरी गुड. पहिलाच प्रश्न असा दिला की मला पण वाचायला थोडंसं वेगळं वाटलं की हा प्रश्न का दिला, पण तुम्हाला कळालं पाहिजे तुमच्या जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी, त्याच्याशी रिलेटेड प्रश्न द्यावा लागतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळतं की कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात. म्हणजे कसाही प्रश्न फिरवला, जिवंत जर उदाहरण दिलं तुम्हाला तर कसाही प्रश्न फिरवला तरी तुम्ही त्याचं योग्य उत्तर देऊ शकता. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करून बघा, त्याचं योग्य उत्तर तेच आहे, तेच आहे जे सर्वांनी दिलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर, पहिला प्रश्नाचं उत्तर सर्वांनी योग्य दिलंय, तेच याचं योग्य उत्तर आहे जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलंय. काय लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतंय, ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे पहिला.
ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर होतं, जे तुम्ही सर्वांनी दिलं. सर्वांचं योग्य उत्तर, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्या वाक्यात चतुर्थी विभक्ती वापरली आहे. त्या वाक्यात चतुर्थी विभक्ती वापरलेली आहे, याच्यातील काय ओळखायचं? पूर्ण प्रश्न वाचायचा, पूर्ण ऑप्शन वाचायचं, प्रश्न पूर्ण वाचायचा नेहमी. पोलीस भरतीला एक चुकी सुद्धा मागात पडते तुमची. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा आणि त्याचं योग्य उत्तर तेच आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान, जबरदस्त उत्तर आहे, जबरदस्त प्रश्नांचं जबरदस्त उत्तर आहे आपल्या टीमसाठी सुद्धा. व्हेरी गुड मित्रांनो तुम्ही, कारण आपल्या टीमने सुद्धा भारी प्रश्न काढलेले खास तुमच्यासाठी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. आता आपली टीम पेपर सुद्धा बनवते, कारण लेक्चर झाल्यानंतर लगेच तुम्हाला या टॉपिकवर प्रश्नपत्रिका मिळणार आहे. लेक्चर झाल्यानंतर लगेच 100 मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका, त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, A to Z भूमिती सुद्धा असणार आहे, सर्व काही असणार आहे. म्हणून सर्वांनी पेपर द्यायचा. लेक्चर झाल्यानंतर लगेच टॉपिकवरती 100 मार्काचा पेपर. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. तेच याचं योग्य उत्तर आहे, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे जे तुम्ही सर्वांनी दिलंय. व्हेरी गुड सर्वांसाठी याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? चतुर्थी. प्रश्न होता त्या वाक्यात चतुर्थी विभक्ती वापरलेली आहे. चतुर्थी क्रम दिलाय, बघायचं क्रम दिलाय ना, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी. कोणती विभक्ती वापरली तर चतुर्थी विभक्ती वापरली असं त्याचा अर्थ होतो, म्हणजे क्रम दिलाय. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्या प्रश्नातील दशक स्थानची संख्या कोणती? त्या प्रश्नातील दशक स्थानची संख्या ओळखायची आहे, म्हणजे संख्याने ओळखायची तर प्रश्नातील काय ओळखायचं ते तुम्ही बघून घ्या. म्हणून मी नेहमी म्हणतो प्रश्न पूर्ण वाचायचा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर देता तुम्ही, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करा, बघा येत आहे का तुमचे योग्य उत्तर, बिनधास्त प्रयत्न करा. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आलेले आहे, पुढे सुद्धा येतील, प्रयत्न करत राहा. चुकू द्या उत्तर, चुकले तर काय हरकत नाही, प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, प्रयत्न करा, बिनधास्त प्रयत्न, व्हेरी गुड. योग्य उत्तर सर्वांचे आतापर्यंत योग्य उत्तर, व्हेरी गुड, योग्य उत्तर. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की प्रश्न आला का नाही आला योग्य उत्तर तुमचं तयार असलं पाहिजे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी, खूप छान, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर तेच असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलंय तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक काय? तर ऑप्शन क्रमांक असणार आहे सी. ऑप्शन क्रमांक सी, तर दशक.
प्रश्न होता त्या त्या प्रश्नातील दशक स्थानची संख्या कोणती? दशक स्थान, एकक, दशक, शतक, त्याच्यातील दशक स्थानची संख्या ओळखायची होती तुम्हाला. तेच ऑप्शन क्रमांक सी याच योग्य उत्तर असणार आहे, दशक. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की लता यावर्षी चौथी शिक्षण घेत आहे. लता यावर्षी चौथीत शिक्षण घेत आहे. ब्राईटनेस वाढव थोडं, बोर्डचा ब्राईटनेस वाढव थोडं, कमी दिसतोय. लता यावर्षी चौथीत शिक्षण घेत आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर, व्हेरी गुड. पण तुम्हाला नीट चेक करायचं आहे, प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, ऑप्शन पूर्ण वाचायचं आहे आणि त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे. काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकले, तुम्ही स्वतः बघा, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतं, पण प्रयत्न करा मित्रांनो, चुकलं तरी काय हरकत नाही, प्रयत्न करत राहा बिनधास्त, प्रयत्न करा. चुकू द्या उत्तर, चुकलं तर काय हरकत नाही. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत तुम्ही शिकणार नाही, आणि जेव्हा तुम्ही शिकले त्याच्यानंतर तुम्ही भविष्यात कधी चुकणार नाही मित्रांनो. प्रयत्न करा, कारण या टॉपिकवर 100 मार्काचा पेपर सुद्धा तुम्हाला लेक्चर झाल्यानंतर लगेच येणार आहे, म्हणून प्रयत्न करा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर आहे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. प्रश्नांचे योग्य उत्तर आतापर्यंत आलेले आहे. व्हेरी गुड. काही प्रश्नांचे उत्तर चुकले, नीट प्रश्न वाचा. प्रश्न काय वाचलाय? प्रश्न काय आहे? लता यावर्षी चौथीत शिक्षण घेत आहे, याच्यातील काय ओळखायचंय बघा, काय काय ओळखायचंय? काय विद्यार्थ्यांचे उत्तर चुकलेले आहे, पण भरपूरशा विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेले. काय योग्य उत्तर आले? कारण त्यांनी प्रश्न पूर्ण वाचला, ऑप्शन पूर्ण वाचले, त्यानंतर योग्य उत्तरावरती क्लिक केलं. आणि काय विद्यार्थ्यांनी घाई केली, प्रश्न वाचला, रेग्युलर जसं येत आहे तसंच असणार आहे, पण चुकून जाता तुम्ही. अशा प्रकारचे फसवे प्रश्न तुम्हाला आपल्या प्रश्नपत्रिका म्हणजे कोणत्या मराठी व्याकरणचा जो प्रश्नपत्रिकाचा संच आहे त्या प्रश्नपत्रिकाचा संचमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न मिळून जातील. फसवे प्रश्न आपल्या जुन्या प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये, आणि त्याचबरोबर येणाऱ्या पोलीस भरतीच्या हिशोबानुसार अतिशय महत्वाचे IMP प्रश्न सुद्धा त्यामध्ये आहे, संभव्य, जे आपल्या संपूर्ण 51 जणांच्या टीमने स्वतः अभ्यास करून तुमच्यासाठी खास बनवलेले आहे. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवायचं. आणि लेक्चर नंतर 100 मार्कांची प्रश्नपत्रिका तर तुमच्या असणारच आहे, त्यामध्ये सुद्धा तुमचे मार्क कव्हर होतील. व्हेरी गुड मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले आणि तेच याचं योग्य उत्तर आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले, ऑप्शन क्रमांक डी. काय? क्रमवाचक, क्रमवाचक संख्या विशेषण. प्रश्न होता लता यावर्षी चौथीत शिक्षण घेत आहे, याच्यातील घटक ओळखायचा होता. घटक क्रमवाचक संख्या विशेषण नव्हता ओळखायचा, संख्या विशेषण ओळखायचा होता का, तर घटक ओळखायचा होता. कळालं? तुम्ही प्रश्न पूर्ण वाचत नाही मित्रांनो, यामुळे तुमच्या भरपूरशा चुका होतात. असं करू नका, प्रश्न पूर्ण वाचा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, चुकू द्या उत्तर चुकलं तर काय हरकत पडत नाही मित्रांनो, पण प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन नीट पूर्ण वाचा, त्यानंतरच त्याचं योग्य उत्तर द्या. घाई करायची नाही. परीक्षेला एक चुकी सुद्धा तुम्हाला भरपूर मागे सोडू शकते. ज्यांना वाटत असेल की मराठी व्याकरण खूप सोपं आहे त्यांनी प्रश्नपत्रिका बघायच्या, कशा प्रकारचे प्रश्न काढले जातात. दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढते, ही गोष्ट लक्षात ठेवायची. पुढील प्रश्न आले तुमच्या स्क्रीनवर, माझ्याकडे बघू नका, प्रश्न बघा, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर योग्य उत्तर द्या. प्रश्न काय आहे? प्रश्न आहे की आपले ऑफिस सहाव्या माळ्यावर आहे. आपले ऑफिस सहाव्या माळ्यावर आहे. याच्यातील काय मित्रांनो, याच्यातील काय ओळखायचं नीट बघा, प्रश्न पूर्ण वाचा. मी नेहमी काय म्हणतो तुम्हाला, प्रश्न पूर्ण वाचा, कारण भरपूरसे विद्यार्थी चुका करतात. ते चुका करा मित्रांनो, असं म्हणत नाही मी, पण परत परत ती चुका करू नका. चुकातून शिका, ठीक आहे. चुकू द्या, हरकत नाही, चुकलं तरी काय हरकत नाही, ठीक आहे, पण मुख्य परीक्षेला चुकू नका. म्हणून दररोज सराव करा, डिजिटल प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवा आणि स्मार्ट नोट्स मधून तर तुमचा अभ्यास चालूच आहे. Very good, very good, very good. आतापर्यंत तरी एकाचं उत्तर चुकलं नाही, तुम्हाला सर्वांना दिसतंय, म्हणून मला काही बोलायची गरज नाही की फरक काय पडतो प्रश्न पूर्ण वाचल्याने आणि तुम्हाला शिकवल्याने. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व प्रकारचे प्रश्न आपण घेतो. असं नाही की फक्त ऍडव्हान्स लेवलचे प्रश्न घेतले किंवा बेसिक बेसिक प्रश्न घेतले, असं नाही. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण जे चाललेलो आहोत त्याच्यातील आज आपलं चालू आहे गणनावाचक झाला काल, त्यानंतर आता क्रमवाचक चालू आहे. मागील लेक्चरमध्ये गणनावाचक झाला, आता क्रमवाचक चालू आहे. पुढील लेक्चर कोणतं होतं ते तुम्हाला नोट्समध्ये दिसणारच आहे, तुम्ही अभ्यास करून ठेवणारच आहे. व्हेरी गुड मित्रांनो, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे, तेच, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही, एकाचं सुद्धा, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. काय तर ऑप्शन क्रमांक बी, सहाव्या. आपलं ऑफिस सहाव्या माळ्यावर आहे, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी, सहाव्या. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे, वाचा तुम्ही स्वतः, प्रश्न पूर्ण वाचायचा आहे, मी काय वाचून दाखवणार नाही, कारण मी वाचलं की लगेच तुम्हाला कळून जातं की याचं ऑप्शन काय आहे. प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा, त्यानंतर जे योग्य उत्तर असेल ते द्या. बघा, अजून मी तुम्हाला फक्त प्रश्न वाचूनच दाखवला नाही तोपर्यंत या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देताय तुम्ही. व्हेरी गुड. आतापर्यंत तरी एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाहीये. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा, तुमच्या जे मागील चूक झाली ती या वेळेला चूक होत नाहीये, बिलकुल नाही होते. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान मित्रांनो, खूप छान, व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून होती की मागील जो प्रश्न चुकला होता तुमचा, आता तो प्रश्न चुकणार नाही. खूप छान, तुम्ही चुकातून शिकलेले आहात, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नव्हते ते सुद्धा प्रयत्न करताय बघा. व्हेरी गुड, खूप छान मित्रांनो, खूप छान. मन खुश होऊन जातं तुमच्या असं योग्य उत्तर बघून.
खूप छान उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. तेच याचं योग्य उत्तर असणार आहे, टेन्शन घेऊ नका, बिंदास उत्तर द्या. तेच याचं योग्य उत्तर आहे, दुसरं कोणतं उत्तर नाही त्याचं, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले आणि तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर आलेले. त्या विद्यार्थ्यांचे उत्तर कधी कधी चुकतात, चुकू द्या मित्रांनो, प्रयत्न करत राहा. तुम्ही प्रयत्न केले तरी तुम्ही याच्यासाठी व्हेरी गुड, कारण तुम्ही प्रयत्न करताय आणि जो व्यक्ती प्रयत्न करतो तो कधी चुकत नाही, हारत नाही आयुष्यामध्ये, तो जिंकत राहतो नेहमी. ठीक आहे, त्याचं योग्य उत्तर तेच आहे, काही सांगायची गरज नाही काय आहे, त्याचं योग्य उत्तर तेच आहे जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलंय. ऑप्शन क्रमांक बी. पुन्हा एकदा काय, क्रमवाचक, क्रमवाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन क्रमांक बी. हे सर्वांनी दिलं तुम्ही, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ती घटना घडून शतक वर्ष झाले, ती घटना घडून शतक वर्ष झाले. याच्यातील प्रश्न पूर्ण वाचायचा, ऑप्शन पूर्ण वाचायचं, त्यानंतर त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आणि प्रश्न आला का नाही आला ह्या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर असतंय. खरंच मित्रांनो खूप छान उत्तर चालू आहे तुमचे, अभ्यास खूप भारी चालू आहे. अशा प्रकारचा कंटिन्यू अभ्यास चालू ठेवा, फक्त घाबरू नका, बिंदास घाबरू नका, बिंदास अभ्यास कंटिन्यू चालू ठेवा. तुमचे योग्य उत्तर येत आहेत. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तर आहे. योग्य उत्तर, योग्य, योग्य उत्तर हीच अपेक्षा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, बिंदास उत्तर द्या, उत्तर द्या बिंदास. व्हेरी गुड, खूप छान उत्तर आहे, खूप छान प्रकारचे उत्तर देताय तुम्ही. फक्त काही काही विद्यार्थ्यांचे उत्तर मागे चुकले ते सुद्धा आता बरोबर उत्तर देताय. व्हेरी गुड, खूप छान. पण काही विद्यार्थी फक्त बघताय, कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. व्हेरी गुड, जे नवीन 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 आहे ते सुद्धा उत्तर देत आहे. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुम्ही सर्वजण शिकत आहात. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांसाठी व्हेरी गुड. तेच याचं योग्य उत्तर असणे, दुसरं तिसरं कोणतं नाही, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिले शतक. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की सपना धावण्याच्या शर्यतीत तिसरी आली. सपना सपना धावण्याच्या शर्यतीत तिसरी आली आहे, पण तुला पोलीस भरतीमध्ये प्रथम यायचं, लक्षात ठेव. व्हेरी गुड, खूप छान. बघा प्रश्न आला का नाही आला, या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर द्यायला सुरुवात सुद्धा केली, कारण हे दररोज अभ्यास करतात, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवतात. लेक्चर झाल्यानंतर जो पेपर येतो आपल्या ग्रुपमध्ये तो 100 मार्कांचा जबरदस्त असा पेपर असतो. डिजिटल प्रश्नपत्रिका असते व ते टायमिंग चालू असतो, सर्व गोष्टी असतात त्यामध्ये. जबरदस्त अशी प्रश्नपत्रिका आणि जबरदस्त असे याचे योग्य उत्तर तुम्ही दिलेले आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले, खूप छान. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर.
तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. दुसरं दुसरं कोणी नाही, तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. नवीन नवीन विद्यार्थी सुद्धा उत्तर देत आहेत. तुमच्यासाठी सुद्धा व्हेरी गुड मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करताय, प्रयत्न करा, बिंदास प्रयत्न करा. उत्तरे देत आहे तुमचे, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान उत्तरे, व्हेरी गुड. तेच याचं योग्य उत्तर असणार आहे, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलंय, व्हेरी गुड. तुमच्या सर्वांसाठी ते याचं योग्य उत्तर असणार आहे. काय? तर ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे, तिसरी. सपना धावण्याच्या शर्यतीत तिसरी आली. हे काय झालं? क्रमवाचक चालू आहे आपलं, क्रमवाचक. पहिली, दुसरी, तिसरी, क्रम लावलेला आहे ना. पाचवी, दहावी, हा काय झाला? क्रम झाला. कळालं? सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की त्याने वाक्यामध्ये सप्तमी विभक्ती वापरली. त्याने वाक्यामध्ये सप्तमी विभक्ती वापरली. याचं योग्य उत्तर काढा मित्रांनो पटकन. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड. प्रश्न पूर्ण वाचायला सांगितलं होतं एवढींदा, तरी काही विद्यार्थ्यांनी चुका केल्यात. व्हेरी गुड, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी योग्य उत्तर आले. सर्वांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, खूप छान. काही काही विद्यार्थी घाई करतात, घाई करू नका. तुम्हाला का मी वारंवार सांगतो घाई करू नका, प्रश्न पूर्ण वाचा, ऑप्शन पूर्ण वाचा. कारण तुम्ही एक जरी मार्क तुमचा गेला मित्रांनो तर तुम्ही कित्येक रँकिंगने खाली जाता. आणि मुंबई सारख्या शहरामध्ये सेम सेम मार्कवाले भरपूरसे विद्यार्थी असतात. काही विद्यार्थी फक्त वय कमी पडल्यामुळे राहून जातात घरी. म्हणून अभ्यास चांगला करायचा आहे. दररोज पेपरचा सराव करा, लेक्चर पूर्ण घ्या. दररोजचे लेक्चर चालू आहे आपले. स्मार्ट नोट्स आहे, 51 जणांच्या टीमने अभ्यास करून काढलेल्या जबरदस्त नोट्स आहेत त्या. म्हणून त्या सर्व काही तुमच्याकडे असल्या पाहिजे. भरपूरशा विद्यार्थ्यांकडे आहे. तुम्ही मागे राहू नका, अभ्यास चांगला चालू ठेवा आणि त्या सर्वांचं योग्य उत्तर आलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे अभ्यास चालू आहे तुमचा. तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. तेच याचं योग्य उत्तर असणार, दुसरं तिसरं कोणतं नाही, तेच जे तुम्ही सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिले तुम्ही. काय याचं योग्य उत्तर असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी, क्रमवाचक, क्रमवाचक संख्या विशेषण. ऑप्शन क्रमांक काय? तर ऑप्शन क्रमांक डी याचं योग्य उत्तर असणार आहे क्रमवाचक संख्या विशेषण. सर्वांचं योग्य उत्तर आलं, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी व्हेरी गुड. बघूयात पुढील कोणता प्रश्न आला पण तुमच्या स्क्रीनवरती, त्याचं योग्य उत्तर द्या पटकन. प्रश्न खूप महत्वाचा आहे. प्रश्न काय विचारला आहे? हा प्रश्न तुमच्या आयुष्याशी रिलेटेड आहे मित्रांनो. तो स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास करायचा, तो स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास करून जिल्ह्यात पहिला आला.
तो स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास करून जिल्ह्यात पहिला आला. जिल्ह्यात तो काही मोठे मोठे पुस्तक वाचत बसला नाही, त्याने स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास केला. या नोट्स काही साध्या सुध्या नाही. 51 जणांच्या टीमने किती अभ्यास केला असेल, 51 जणांची बुद्धिमत्ता केवढी असेल, सर्वांनी वेगवेगळा विचार केला असेल, प्रत्येकाने वेगवेगळे पुस्तक घेतले, वेगवेगळे विषय घेतले आणि त्याच्यातून अभ्यास करून या नोट्स काढल्या आणि या नोट्स तुम्हाला मिळाल्या आणि तुम्ही जिल्ह्यात प्रथम आलात. आपलं नाव फक्त लिस्टमध्ये येणं महत्वाचं असतं, पण टार्गेट काय ठेवायचं? प्रथम क्रमांकाने येणे. आयुष्यात दोनच लोकांना लक्षात ठेवलं जातं, जो प्रथम येतो आणि जो शेवटी येतो. कारण विचारल्या पण तेच जातं, पहिला कोण आला आणि सगळ्यात शेवटी कोण आला, मधल्या लोकांना विचारलं जात नाही. तरीही तुम्ही मध्यम भागी जरी बसले तरी तुमचं आयुष्य चेंज होणारच आहे. असं काय नसतं पोलीस भरतीमध्ये की हा पहिला आला म्हणजे याला पगार जास्त किंवा हा शेवटी आला याला पगार जास्त, हा मध्यम भाग याला याला पगार मध्यम भाग, असं काही नसतं. सर्वांना चांगल्या प्रकारे पगार असतो आणि सर्वांचं मस्त असतं. मित्रांनो लक्षात घ्या, तो जिल्ह्यात प्रथम आला. का आला? कारण त्याने स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास केला आणि त्याचं योग्य उत्तर सुद्धा तुम्ही दिलंय, कारण ह्या विद्यार्थ्यांनी स्मार्ट नोट्स बेस्ट नोट्स मधून अभ्यास केलेला आहे. त्याचं योग्य उत्तर तेच आहे मित्रांनो, जे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलंय आणि सर्वांनी योग्य उत्तर दिलं. जे नवनवीन विद्यार्थी होते त्यांनी सुद्धा योग्य उत्तर दिलंय. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचं योग्य उत्तर तेच आहे. काय तर ऑप्शन क्रमांक ए. काय? पहिला, पहिला आला तो. तो जिल्ह्यात काय आला? तो जिल्ह्यात पहिला आला. का आला जिल्ह्यात पहिला? कारण त्याने स्मार्ट बेस्ट नोट्स मधून अभ्यास केला. ज्या तुमच्या स्क्रीनवर दिसताना या सर्व बेस्ट नोट्स आहेत मित्रांनो, आपल्या Digital Police Bharti YouTube चॅनलच्या डिजिटल पोलीस भरतीच्या या नोट्स काही साध्या सुद्धा नाही. 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून, मी काय म्हणतोय, 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून, दिवस रात्र अभ्यास करून खास तुमच्यासाठी तुमच्या यशाची गुरु केली आहे ह्या नोट्स. तुमचं यश या नोट्समध्ये लपलेलं आहे, लक्षात ठेवायचं. तुम्हाला या नोट्स घेतल्यानंतर कोणते पुस्तक वाचायची गरज नाही, कोणतेही पुस्तक वाचू नका, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून या नोट्स काढलेल्या आहे. मराठी व्याकरणची नोट्स तुम्ही बघितली तर मराठी व्याकरणासाठी तुम्ही एक किंवा दोन पुस्तकांचे नावं तुम्हाला माहित असतील, फक्त आणि एक किंवा दोन, दोन पेक्षा जास्त पुस्तकांचे नाव तुम्हाला आठवणार सुद्धा नाही. पण बाजारामध्ये असे कित्येक पुस्तक आहेत, त्यामध्ये क्वालिटी सुद्धा आहे. आम्ही म्हणत नाही की पुस्तकामध्ये क्वालिटी नाही, पुस्तकामध्ये क्वालिटी सुद्धा आहे. पण त्या सर्व पुस्तकांचा अभ्यास करून, सर्व पुस्तकांचा अभ्यास करून आमच्या स्वतःच्या भाषेमध्ये, नैसर्गिक भाषेमध्ये, पुस्तकीय भाषा या नोट्समध्ये नाही, या नोट्समध्ये आहे नैसर्गिक भाषा, जे तुम्हाला समजेल आणि उमजेल. म्हणजे तुम्हाला पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करायचा, नोट्स मधून रिव्हिजन करायची. सर्व प्रकारचे नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. 51 जणांची मेहनत या नोट्समध्ये दररोज हजारो विद्यार्थी घेतात. आणि लेक्चर संपल्यानंतर जे डिजिटल प्रश्नपत्रिका येते त्यामध्ये काही विद्यार्थी 100 पैकी 100 सुद्धा मार्क पाडतात. का पाडतात? कारण ते स्मार्ट प्रकारे अभ्यास करतात. तुम्ही जर नवीन नवीन असाल, तुम्हाला जर काही वर्ष झाले असेल आणि या वर्षी जर 100% लागायचं असेल तर तुम्हाला स्मार्ट प्रकारे अभ्यास केला पाहिजे, लक्षात ठेवायचं मित्रांनो.
बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व काही आहे. गणिताची जर तुम्ही नोट्स घेतली तर गणितासाठी कोणते पुस्तक वाचू नका, कोणतेच पुस्तक घेऊ नका. नोट्स मधून तुमचे सर्व गणित कव्हर होणार आहे, A to Z सर्व काही. जबरदस्त या नोट्स आहे आणि जबरदस्त तुमचा अभ्यास कव्हर होणार आहे फक्त काही दिवसामध्ये, फक्त काही दिवसात. जास्त दिवस लावायची गरज नाही तुम्हाला. लक्षात घ्यायचं, स्मार्ट प्रकारे अभ्यास करायचा तर नोट्स मधून अभ्यास करायचा. तुम्हाला अभ्यासाचं नियोजन सुद्धा सांगण्यात येतं. आणि बेस्ट ऑफर चालू आहे ना, बेस्ट ऑफर चालू आहे, या ऑफरचा फायदा घ्या. तुमच्या स्क्रीनवर जो नंबर येतो त्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सर आम्हाला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स दिले जातात. या नोट्स तुमच्या यशाच्या गुरुकिल्ली ठरणार आहे, या नोट्स तुम्हाला यशस्वी करणार आहे, लक्षात घ्यायचं. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहेत, तुम्ही जर नवीन असाल आणि तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचं आहे, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, जे लेक्चर आता तुम्ही पाहताय ते दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. एक रुपया सुद्धा तुमच्याकडून घेतले जात नाही. मोफत दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका, या सर्व काही गोष्टी अगदी मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे मित्रांनो, छोटीशी प्रोसेस. ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे तुम्ही आता पाहताय तेच चॅनल आहे हे. या चॅनलला तुम्हाला काय करायचं, फक्त सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा. सबस्क्राईब म्हणजे लाल कलरचं बटन दाबा आणि त्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबर आहे आपला हा, याच नंबरवरती तुमचं सर्व काही अपडेट असतात मित्रांनो. या व्हॉट्सअप नंबरवरती तो स्क्रीनशॉट शेअर करून द्या मित्रांनो, तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणात तुम्हाला एक व्हॉट्सअपची स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे 100 मार्कांची जबरदस्त प्रश्नपत्रिका आपल्या टीमने तयार केलेली आहे. तयार आहे ना सर्व? तर लेक्चर झाल्यानंतर लगेच या टॉपिकवरती सुद्धा आणि त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता, भूमिती सर्व गोष्टी त्यामध्ये असणार आहे. 100 मार्कांची जबरदस्त डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लगेच आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती येते, स्पेशल ग्रुपमध्ये. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, तेथे 100 मार्काचा पेपर आहे, सर्वांनी द्यायचा आहे. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तोपर्यंत नमस्कार.